आमचे स्नेही, मग ते लहान असतील ते ज्येष्ठ नागरिक यांच्यापर्यंत आपल्या व्यक्तिगत जीवनाची एक रेखा अशी खेचलेली आहे, असे विजय बाबासाहेबजी साळे यांचा निमित्त वाढदिवसाचा जरी असलं तरी आज वृक्षारोपण कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी पार पडलेला आहे. नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप अशा पद्धतीचं शिबिर पार पडलेलं आहे. मोफत आरोग्य तपासणी शिबिर, E C G, B M D, thyroid, sugar अशा विविध प्रकारच्या आजारांना असलेल्या व्यक्तींना मार्गदर्शन, आधार कार्ड आणि त्याच्यामध्ये असलेली दुरुस्ती, नवीन मतदार कार्ड, अजून काय बाकी आहे? तर अशा विविध गोष्टींची सामाजिक बांधिलकी लक्षात ठेवून आपण सर्वांनी Vijay Sale यांचा वाढदिवस साजरा करत आतापर्यंत आलेला आहे. आणि त्याची आता संध्याकाळ झाली, आता रात्र झाली त्याची, तर बारा वाजेपर्यंत चालू ठेवायचं. तर असा हा चोवीस तास बारा महिने सतत समाजामध्ये असणारा आमचा हा सहकारी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आता माईकवर सांगतो, तुम जीव हजारो साल साल की दिन हो, नको एक लाख करून टाका, बरोबर ना? तर आम्हाला आनंद आहे. मी तो Vijay Sale बघितलेला आहे की जो माननीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वावरती प्रेम करणार. नाईक साहेबांनी कधी जात, धर्म, पंथ, भाषा, वर्ण, वर्ग कधी त्यांनी आसपासही ठेवला नाही. माणुसकी आणि माणुसकी धर्म याचा जतन केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी त्यावेळेस आता सोनं कमी केलं की नाही, हा घालायचं नाही. नाहीतर मी एकदा सुरुवातीला त्याच्या विचार होता की तुमचं सोन्याचं दुकान आहे का, तर ते बोलले नाही नाही, मला शौक आहे, हरकत नाही. एक वय असतं, जसं एका वयामध्ये आपण आपल्या मनाप्रमाणे, आणि तो जसा विजय स्वतःचा मनका राजा आहे, तो त्याला वाटेल तेच करणार, तो तो कधी कोणाचं ऐकायचं नाही. दादा त्याला सांगायचे, अरे विजय हळू, आपले महापौर साहेब जयवंत सुतार घेऊन गेले, त्यांचा सर्वात लाडका माव, सर्वात लाडका जर कोणाचा असेल तर महापौरांचा. आणि अशा पद्धतीनं सर्वांना बरोबर घेऊन जाऊन, मग त्या भगिनी असतील, ते ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम विजय यांनी केलं. आणि त्यांनी पहिल्याच ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही सांगितलं की अरे विजय तू आता उभा राहा निवडणुकीला, तेव्हा त्यांनी बघितलं नाही की असं असतं नाही का एखादा विमान उडत असतं आणि पॅराशूट आहे की नाही त्याच्यामध्ये, अरे विजय मार उडी, तर विजयने उडी मारली, लगेच उडी मारली. पण विजयला म्हटलं तू घाबरू नको, वरचं मोठा पॅराशूट घेऊन आम्ही उतरतो. आणि विजयला झेललं आणि हळूहळू त्याला लँड केलं. त्याच्यामध्ये एक आम्ही बघितलं की दादांनी सांगितलं विजय झोकून दे, तर झोकून देणारा आमचा विजय. तो सर्वांना काम कर तर काम करणार. महानगरपालिका असेल, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, म्हणजे त्याच्याकडे सर्व योजना तयारच असतात. तो जी आर निघायच्या अगोदर जी आर याच्याकडून निघत असतो की काय यायला पाहिजे. म्हणजे असा सर्व समावेशक असा हा आमचा सहकारी सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आपलं समाजाचं देण लागतं. प्रत्येकाला एक महत्वाचा विषय असतो. तर या ठिकाणी आपण काहीतरी समाजाचं देण लागतो. एक पर्टिक्युलर वय असतं, लहान मुलगा आपला बारावी पर्यंत तो समाजामध्ये येत नसतो, ग्रॅज्युएट झाला की तो समाजात येत असतो. तसं आपल्या समाजामध्ये आपण आता देणं लागतो ही भावना विजयमध्ये फार लवकर पासून झाली. म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, त्याला मॅच्युअर्ड, म्हणजे समजूतदारपणा हा काही लोकांना पन्नास वर्ष होतात तरी येत नाही, आणि ह्याला अठराव्या वर्षी झाला त्याला समजायला लागलं की नाही आपण समाजाचं देणं लागतो, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. ही भावना सतत त्याने. आणि मला आठवतं महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि त्याचं फार प्रेम आहे. म्हणजे जर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पोल्युशन कंट्रोल बोर्डाचा सर्वात जवळचा माणूस कोण आहे तर तो विजय आहे.
तर शाळेच्या बाबतीत पण जास्त प्रेम आहे.
नक्की ते नंतर येतो. फोन रात्री बारा वाजता, टँकर नंबर अमुक अमुक उभा आहे, अमुक अमुक ठिकाणी ते सोडतोय, जरा पकडा, नाही पकडलं तर मी येऊन पकडतो, असा बोलणारा कोण आहे? तर विजय. हे मी बघितलं. महानगरपालिकेचा काय जसं नाव, ती शाळा कुठली बोलली तुम्ही आता?
Saint Lawrence Rayan.
Saint लॉरेन्सच्या बाहेर टेंटच टाकून दिला. प्रिन्सिपलला पहिला उठला की समोर विजयच दिसायचा. पण तो त्याच्या मागची भावना ही होती की लोकांना त्या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे, गोरगरीब लोकांचा फायदा व्हायला पाहिजे.
भरपूर फायदा झाला सर.
नवीन आणि मग तेच बघितल्यानंतर जेव्हा आम्ही बघितलं की विजयला संधी दिली, परंतु ठीक आहे लोकांना तो त्यावेळेस विजयला म्हणजे त्याला लोकांनी विजयला ओळखलं नसेल. मग आम्हाला वाटलं, मग दादांना मी, सागरजी नाईक आणि माननीय महापौर आम्ही सर्वांनी मिळून सांगितलं की याला सभागृहात जायला पाहिजे. मग त्याला मोठ्या मोठ्या सभागृहात जायच्या अगोदर छोट्या सभागृहात जा. म्हणून परत आपला प्रभाग समितीचा सदस्य बनला. तो सदस्य बनला खरा प्रभागचा, पण तो सर्वांचा नगर, अख्ख्या नवी मुंबईचा नगरसेवक होता. म्हणजे सीबीडीच्या त्या टोकापासून भारतीय विद्यापीठच्या टोकाला काही झालं तरी मी Vijay Sale बोलतोय, लक्षात ठेवा.
तर आता सुद्धा सर.
आणि विटाळा आहे ना विटाळा आपला, जिथे कळवा सुरू होतो, कळवा तिथे सुरू होतो किंवा महापालिका तिथपर्यंत कोणाचं काही असेल तर हा गाडीतून निघाला तिथे बघणार काय काय हॅलो मी Vijay Sale बोलतो, लक्षात. तर लोकांना हे बघा कसं असतं, माणसाला दिलेलं ही जो अधिकार आहे, जो काही शासकीय अधिकार आहे, त्याचा उपयोग जनतेसाठी कसा करावा हा जर कोण उदाहरण असेल तर तो Vijay Sale. हे मी स्वतः बघितलेलं आहे. मी त्याचं कौतुक का करतो माहितीये का, एकदम फिटनेस मध्ये fit, white and white, shoes पण व्हाईट आहेत ना, ब्लॅक आहेत. म्हणजे माणसाने कसं जीवन जगलं पाहिजे, आपला पेहराव कसा असला पाहिजे, बोललं कसं पाहिजे, प्रत्येक गोष्ट मांडली कशी पाहिजे, हा प्रत्येक तो त्याची म्हणजे विजय आपण बोलतो ना की लातूर पॅटर्न, तसं विजय पॅटर्न, की माणसाने काही गोष्टी कशा कराव्यात काय नाही. थोडं कुठे जास्त असेल तर आम्ही विजयला सांगतो, विजय हळू घे जरा, हळू घे, सावकाश. तर त्याच्यामुळे मी बघितलेलं आहे की मागच्या दोन हजार चौदा बरोबर ना ते चोवीस दहा वर्षामध्ये विजय याच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. त्याला खऱ्या अर्थानं समाज काय आहे, आपण कसं काम केलं पाहिजे सुरुवातीला, आणि ठीक आहे नवीन नवीन या गोष्टी तर असतात, परंतु मला आनंद आहे की या पद्धतीचं काम करून आजपर्यंत तुमच्या सर्वांचं प्रेम त्यांनी मिळवलेलं आहे. आणि माननीय नाईक साहेबांच्या, नाईक कुटुंबाच्या विजय हा नेहमीच जवळचा असणार आहे, कारण तो चांगलं काम करतो आणि जो चांगलं काम करतो त्याच्या बरोबर आम्ही सदैव असतो. आपण सर्व सदैव बरोबर आहात. आपण त्याला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करू. नागरिक सेवा दिवस हा विजयनी त्याचा वाढदिवस म्हणजे नागरिक सेवा दिवस, असा हा नागरिक सेवा दिवस त्याच्या आयुष्यामध्ये रोज येवो, तीनशे पासष्ट दिवस वाढदिवस साजरे होत अशी त्याला आपण शुभेच्छा व्यक्त करू आणि आपण सर्वांनी त्याला असं प्रेम करत राहा अशी आपण त्याला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.